नम्रता, खूप छान गाणं, अगदी मनापासून म्हटलं आणि प्रत्येक स्त्रीच्या हृदयातलं गाणं आहे की नाही, हे गणराया संसारी माझ्या लाभो तुझी रे दया, बरोबर आहे. तर आपण गणपतीच्या नावांबद्दल बोलत होतो. तर पूर्वी मात्सरासूर नावाचा राक्षस होऊन गेला. तोही असाच लोकांना त्रास द्यायचा, साधू संतांना त्रास द्यायचा. आणि त्यावेळेला सगळेजण पहिल्यांदा गेले ब्रह्मदेवाकडे आणि नाशच होत नव्हता ना त्याचा, सगळ्या देवांनी प्रयत्न करून बघितले. तर ब्रह्मदेवाने सांगितलं की ह्याचा विनाश फक्त श्री गणेशाच्या हातूनच लिहिला गेलेला आहे. ज्यावेळेला युद्ध झालं त्यावेळेला श्री गणेशाने एकदम भयंकर रूप घेतलं आणि सोंड वाकडी केलेला गणपती होता आणि त्याने सोंड वाकडी असलेल्या स्थितीतच त्या राक्षसाचा वध केला. तेव्हापासून वक्रतुंड नाव हे प्रसिद्ध झालं. आता ह्याच्या पुढचं गीत रवींद्रजी घेऊन येत आहेत, पार्वतीच्या बाळा.
मंगल मूर्ती आला रे आला, आला रे आला, हे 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 हे. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशांचा आवाज, ताशांचा आवाज तरररा झाला न गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज तरररा झाला न गणपती माझा नाचत आला. मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्तिभावाने देवाला वाहू, गणरायाचा गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू. हे हे गाव सारा झाला रंगून गेला रे गणपती माझा नाचत आला.
वंदन माझे तुझिया पाया, धरी शिरावर कृपेची छाया. भक्ताला या दर्शन द्याया, देवादिदेवा हे गणराया. हे हे सान थोरा आनंद झाला र गणपती माझा नाचत आला. फटाके उडती चाले जय घोष, नाचाया गाया आलाय जोश. धुंदीत झाले रे बेहोश, मोहाचे सारे तोडून पाश. हे हे मज्जा ही येते दरवल सारा र गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज तरररा झाला र गणपती माझा नाचत आला. अशी तुझी ही मंगल मूर्ती, दर्शन मात्रे पावन होती. लावून ज्योती ओवाळू आरती, आनंदाला आज आली या भरती. हे हे सोपान करतय बोल बाळा गणपती माझा नाचत आला. गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा. ताशांचा आवाज, ताशांचा आवाज तरररा झाला न गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज तरररा झाला न गणपती माझा नाचत आला. हा.